हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchen खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत दगडांच्या भांड्यांचा आणखी एक व्हिडिओ. तर आता इथे एक दादा काय बनवताय तुम्ही हे?
खलबत्ता.
आपल्या शॉपमध्ये काय काय अवेलेबल आहे थोडक्यात सांगा ना.
ते ह्यात जिरा पावडर, धना पावडर होऊ शकतो.
अच्छा, दाखवा उचला. हे बघा, छोटा जाता आहे, मिनी जाता आहे, खूप सुंदर आहे. फिरून दाखवा ताई. म्हणजे जे क्रश करतो आपण ल- लहान लहान जे गरम मसाले वगैरे ते ह्याच्यात करू शकतो आपण.
हम्म. गरम मसाला करू शकतो.
वाव, खूप सुंदर जाता आहे, मिनी जाता आहे. तर ताई ह्याची काय किंमत आहे?
ह्याची पाचशे रुपये.
पाचशे रुपये. तर हे सगळे तुम्ही इथे स्वतः बनवता?
स्वतः बनवतो.
आणि दगड वगैरे ही कुठून आणता ताई?
दगड हे बारामतीवरून आणतो.
अच्छा, बारामतीवरून. हे बघा, हे लहान लहान आकाराचे छोटे छोटे ना मिनी जाते आहेत आणि तसेच मोठे पण अवेलेबल आहेत ना ताई?
मोठे पण आहे, दिवा पण आहे.
जी दाखवा. हा, ह्याला मालता म्हणतात ना ताई दिव्याला या. हा कसा म्हणजे क- थोडं सांगाल का कसा पेटवायचा?
हा इथून वात घालायची, इथं तेल वतायचं.
हा हा अच्छा.
इथून वात घातली की इथं दिवा ते पेटवायचं, तेल ओतायचं ह्याच्यात.
आणि तेल ह्याच्यामध्येच ओतायचं, आतमध्ये जाणार का तो तेल?
हो, आत नाही आत जाणार, इथं आत होल आहे ना त्याला, त्यातच तेल राहणार, ते दिवा इथून हे होणार.
बरोबर. अच्छा, दगडाचा दिवा आहे. हे बघा, असं आहे, छान आहे ना, मस्त कन्सेप्ट आहे. आणि हे तुम्हीच बनवले स्वतः?
हो हो.
तर आता ना आपण थोडक्यात बघूया एक दादा कसे बनवतात. तुम्ही काय बनवताय दादा आता?
यो खलबत्ता बनवतोय.
खलबत हे पाट आहे.
तर तर हा साधारण लहान आकाराचा आहे ना, ह्याच्यापेक्षा किती मोठे मोठे आकाराचे पाटे असतात?
लहान आकार. किती मोठा आहे.
तर हे बघा, हा असा असा असतो, हा लहान आणि तसंच जाता पण आहे. तर ताई ह्यांना आता समजा तुम्ही हे जेव्हा विकणार तेव्हा ते टाचे मारून देणार ना, ज्याच्यानी वा- वाटण असतं ते एकदम बारीक होतं, बरोबर ना?
जात पण. हा हा, बारीक होत, टाके लावून देणार.
तर हा हा काय प्राइस आहे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. आणि हा वाला, ह्याचा फक्त आकाराचा फरक असतो का?
हा वाला सातशे रुपये. आकाराचा लहान मोठे साईज.
अ- अच्छा. आणि ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
हे पोळपुट आहे, चपाती पोळी बनवायची.
अच्छा, तर ह्याच्यामध्ये आकार मिळतात का?
मग हा मिळतात.
मागून दाखवा, उचलून दाखवा कसा आहे हा. हा, तर फक्त याला व्यवस्थित ठेवायला लागेल, म्हणजे पडला तर फुटेल ना.
हम्म, मार्बलचा.
मार्बलचा आहे ना. तर आता आपण पाटे बघितले, तर आता हे वरवंट आणि खलबत्ता बघूया.
हे खलबत्ता.
तर हा सगळ्यात मोठ्या आकाराचा आहे का?
हा हा मोठ्या आकारात.
दाखवा, उचलून दाखवा. हे भरपूर जड आहे, हे दाखवा उचलून. ते बघा, त्याच्या व्यवस्थित वाटण होतं, म्हणजे खोल. ह्याच्यात पण आकार असतात ना वेगवेगळे.
खोल आहे जास्त, हा आकार असतात.
आणि हे लहान आकाराचे आहेत का?
हे लहान आकाराचे.
तर हे थोडंसं वाटण चटणी वगैरे करायसाठी यूज कर.
हा, लसूण खोबरं.
हा, तर हे-
हे अद्रक इलायचीसाठी ते आहे.
दा- अद्रक विलायचीसाठी कुठले दाखवा.
अ हे छोटेवाले.
हे बघा, हे आहे ते अद्रक विलायचीसाठी आहेत. तर भरपूर लहान लहान असे आहेत. ताई हा उचलून दाखवा नाही. हे बघा, असं आहे, सोडा.
अद्रक विलायची साठी.
तर हे लहानवाले काय प्राइस मध्ये तरी?
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला. आपले बघितले ना, तसेच ह्या आकारामध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ताई ह्याची काय साधारण प्राइस आहे?
ह्याची सातशे रुपये.
सातशे रुपये. आणि हे जे मोठे आहेत ते
हे घेतले, हे मोठे आहेत ते हे दोन्ही हजार रुपये.
हजार रुपये.
हे घेतले हे नऊशे रुपये.
म्हणजे भरपूरच मोठा आहे हा साधारण, ह्याच्यामध्ये भरपूर असं वाटण होईल.
हा, भरपूर वाटण होईल.
म्हणजे ह्याच्यामधून कसं वाटण बाहेर सांडत नाही आणि पटापट क्रश होतो ना, असे आहेत.
नाही सांडत हो.
हा छान आहेत हे बघा. तर अशी यांच्याकडे वेगवेगळी व्हरायटी आहे जात्याची, खलबत्त्या. खलबत्ता जो पुरा आहे तो बनवायला साधारण किती किती तीन चार तासामध्ये एवढा तयार होतो.
तरी तीन चार तास लागते. हां हां, तयार होत.
आणि या दगडाला कुठला दगड बोलतात?
काळा दगड आहे पंधाऱ्याचा.
काळा दगड.
पाषाण
असं.
अच्छा, पाषाण दगड. हा, आणि हा तुम्ही मागवता का कुठून?
आम्ही जाऊन तिथनं घेऊन येतो जागेवर
घेऊनच येत.
घेऊन येता का तुम्ही स्वतः जाऊन?
जागेवर हा सत्ता.
म्हणजे तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही घेऊन येता दगड.
हा त्या तेवढाच आणतो.
अच्छा, बारामतीवरून म्हटले ना तुम्ही?
हा, बारामती.
थोडंसं दाखवाल तुम्ही कसं तरी? हे असं दगडाने पूर्ण फोडून फोडून घेतात दगड आणि ना पूर्ण असं कोरून घेतात, म्हणजे प- जसं पाहिजे तसा आकार बनवून देतात.
हम्म. जसं पाहिजे तसं आकार
आकार बनवून देतात, गोल झाला, खोल झाला, पाहिजे तसा.
हम्म, हम्म.
दादा तुम्ही प्रत्येक सीझनला बसता? कारण बारा आता समजा पाऊस पडतोय तर पावसाळ्यामध्ये कसं काय तुमचं म्हणजे इथे पाऊस पडला तरी पण बरोबर केलंच पाहिजे, बरोबर.
नाही, बा बारा महिने असतं आपलं काम. हे असंच बसायचं आता, पाऊस पडतेच का नाही तर काम केलंच पाहिजे. दुसरं राहायचं.
हा, हे कसं साधन आहे? खोलून दाखवा ना दादा पूर्ण.
जरा पावसात ते भिजले म्हणा.
खोलून दाखवा.
हा बघा, त्याला इथं लाकडी कुठं असते, हे असं ठेवला, इथे असं वापरू शकतो.
हा हा बरोबर. आणि होतं व्यवस्थित क्रश होतं.
हा, होते होते.
छान कन्सेप्ट आहे.
जास्त म्हणजे माणूस नेते म्हणजे या गौराईला समोर ठेवायला.
अच्छा, गौराई समोर ठेव
हां,
डेकोरेशन
डेकोरेशन म्हणून येतात, पण त्याचा ऍक्च्युअल आपल्याला उपयोग पण आहे ना
डेकोरेशनसाठी जास्त नेतो माणूस. आहे ना.
उपयोग पण आहे.
रेग्युलर, म्हणजे ते घेऊन असंच पडून नाही राहणार, बरोबर ना?
नाही राहत. हां.
तसंच यांच्याकडे ना हे बघा, आता लहान जाते बघितले तसे मोठे जाते पण अवेलेबल आहेत.
मोठे जाते पण येत, दळता पण येत, भरडता पण येत.
बोला. भरडता पण येतं, बरोबर. तर ताई साधारण एवढे मोठे
हळद बी हळद बी दळ दळलं तरी होतं त्यात.
हळद पण दळून होते ह्याच्यामध्ये.
हळद पण दळून होते.
अच्छा, तर हा रेडी आहे का आता विकायला?
कडधान्य. हा, रेडी.
हा किती, ह्याची काय प्राइस बोलल्या?
ह्याची सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये. कमी जास्त आता तुम्हाला तरी काय बोलू मी कमी जास्त करायला, म्हणजे तुम्ही प्रत्येक सीझन मध्ये बसता, एवढी मेहनत करता.
हो, कमी करून देण. हो,
तर मी ना जे पण इथे कोण ग्राहक येतील त्यांना रिक्वेस्ट करेन की ह्यांच्याकडे तरी कमी नका करू. म्हणजे आपण मॉलमध्ये जातो, मोठ्या मोठ्या दुकानांमध्ये जातो, तर तिथे कितीतरी जास्त किंमत असते, मग त्यांच्याकडे आपण भाव नाही करत.
असते.
मग जे हे लोक एवढी मेहनत करतात, मेहनत करून सगळं बनवतात, तर ह्यांच्याकडे तुम्ही प्लीज भाव नका करत जाऊ, ह्यांच्याकडून वस्तू घेत जा ज्या किमतीत मिळतात त्या किमतीत. तर ताई ह्याला साधारण किती दिवस लागतात बनायला?
ह्याला दोन दिवस जातात जात्याला.
दोन दिवस जातातच पूर्ण जाता बनायला.
पाटा बनवायला एक दिवस जातो.
अच्छा, हे बघा. तर ताई हे टाके मारलेले आहेत ना पाट्याला या, मग ह्याच्यामुळे जे वाटण आहे ते एकदम असं बारीक बारीक.
हा, टाके मारलेले आहेत. व्यवस्थित होतं, बारीक होतं.
हे बघा, आणि यांचं कामाचं ना फिनिशिंग पण एकदम छान आहे.
पाहिजे तसं बारीक.
अशा आकाराचे पण आहेत, तशा आकाराचे पण आहेत. आणि मार्बलचा पोळपाट माझ्या घरी स्वतः आहे आणि मी यूज करते, तो खूप सुंदर आहे. आणि जवळपास त्याला आता तीन ते चार वर्ष झाले आहे तसाच आहे. म्हणजे आपण लाकडाचा पोळपाट घेतो तर तो थोडासा लाकूड खराब होतो, पण मार्बलचे पोळपाट खराब खराब नाही होत.
आहे लाकडाचं पण पडत.
आहे का? ह्याची ह्याचं काय असतं, फक्त हे ना आपलं टिकवता आले पाहिजेत व्यवस्थित ना, ठेवायची जागा फिक्स असेल ना की ते छान राहतात. तर हे बघा, आता आपण दगडी जाते बघितले, अ, पोळपाट बघितले, खलबत्ते बघितले, लहान खलबत्ते बघितले, तर एवढे सगळे ह्यांच्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, सगळ्यात आकर्षण म्हणजे हे मिनी जाते, लहान जाते बघितले, दिवे बघितले. हे बघा, हे दिवे आहेत. त्यांच्याकडे खूप असं काय काय आहे व्हरायटी. तसंच हे लोक लाकडी हे पण ठेवतात. तर दादा, हे पण तुम्हीच बनवता?
नाही नाही, ते आपण
नाही.
नाही, हे रेडीमेड घेतलेलं आहे.
रेडीमेड आणलेलं आहे.
अच्छा, तर ह्याची काय प्राइस असते साधारण?
रेडीमेड.
ह्याचे साधारण चारशे रुपये
अच्छा, लाटणी, फक्त लाटणी घेतली तरी मिळेल?
मिळेल.
हो, मिळेल.
अच्छा, लाटणीची मग काय प्राइस आहे साधारण?
एक दीडशे रुपये.
शंभर रुपये.
हे दाखवा, उलट करा.
हां.
सिम्मे बंद.
अच्छा, हे असे, हे बघा, हे म्हणजे निघायलाच नको, टेन्शनच नाही,
हा, डायरेक्ट
हो.
बरोबर ना?
कोरलेलं आहे ते.
कोरलेलं आहे डायरेक्ट, छान आहे. तर दादा, इथे आपण इथला प्रॉपर ऍड्रेस सांगा की इथे लोकांनी पोहोचायचं कसं?
इथला इथं प्रॉपर ॲड्रेस आहे वाई पाचगणी रोड, किसनवीर कॉलेजजवळ, सिद्धनाथवाडी, वाई.
अच्छा, म्हणजे महा महाबळेश्वरला कोणी येत असेल तर रोड साईडलाच आहे हे.
हो.
हे बघा, हा पूर्ण रोड आहे, हा मा- महाबळेश्वरला हा रस्ता जातो आणि हे ना बाराही महिने इथे बसलेले असतात. हे बघा, इथे असे बसलेले असतात, इथेच बनवतात आणि इथेच विकतात असे. कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा ना तुमचा.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ चौतीस अठ्ठ्याऐंशी दहा.
आणि कुठला कॉलेज बोलले तुम्ही?
किसनवीर कॉलेज महाविद्यालय.
किसानेर कॉलेज, महा सिद्धगिरी हॉटेलच्या बाजूलाच पुढेच आहे का?
हो.
आणि तुमचा टायमिंग काय असतो?
सकाळी आठ ते संध्याकाळी सहा.
टायमिंग असतो.
सकाळी आठला असतं का?
हां, हो, आठ वाजता बसतो.
ये- बसताच तुम्ही आठ वाजता? आणि कोणाची जर समजा काय रिक्वायरमेंट असेल, असं पाहिजे पाटा तसं पाहिजे, दोन तीन दिवस आधी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही बनवून ठेवाल का?
बनवून देणार, पाहिजे तसं बनवून देणार.
बनवून द्याल ना?
हां.
ह्यांचे प्राइस काय बोलले तुम्ही?
साडेतीनशे.
साडेतीनशे जाते हे. आणि कमी जास्त करून द्याल ना तुम्ही प्राइस?
हो हो.
आणि हे काय प्राइस मध्ये आहेत ताई?
हे ते सेमच आहेत, ह्यातलेच आहेत.
सेमच आहेत ना?
हा,
अच्छा, तर हे बघा, आपण आता बघितले मोठा व- वरवंटा बघितला आणि हे खलबत्ता बघितला.
ज्यातले पाहिजे खलबत्ते त्यातले.
तर आता हा आपण मोठा खलबत्ता बघितला. तर ह्याच्यामध्ये ना लहान आणि एकदम सगळ्यात लहान, मीडियम असे ना वेगवेगळ्या आकाराचे आपण खलबत्ते बघितले. तसंच हा मिनी जाता पण बघितला. म्हणजे ऍक्च्युली ना हा क्रश करण्यासाठी असतो. अ, विलायची झाली, दालचिनी झाली किंवा काही गरम मसाले झाले ते क्रश करण्यासाठी.
हम्म.
आणि हे कशासाठी बोलत आहे तुम्ही?
अद्रक, इलायची.
किंवा औषधांसाठी पण यूज करू शकतो ना, औषधं बारीक करण्यासाठी.
औषधांसाठी पण.
तर आता जे गोलवाले